हॅलो नमस्कार, Mi Amruta आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आपल्या घरामधले आजारपण हे कुणालाच आवडत नाही, पण घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी असतं आणि घरातली जर का स्त्रीच आजारी असेल तर ते संपूर्ण कुटुंब आजारी असल्यासारखं वाटतं. कारण घरातल्या स्त्रीशिवाय घरातलं पानही हलत नाही. अगदी घरातलं काही काम असू दे, स्वयंपाक असू दे, घराची स्वच्छता असू दे किंवा कोणी पै पाहुणे म्हणा, आले गेले सण म्हणा, हे सगळं घरातल्या स्त्रीलाच बघावं लागतं. आणि जेव्हा घरातली स्त्रीच आजारी असते तेव्हा अगदी सगळी कामं ही कठीण होऊन बसतात. तर तुमच्या घरातल्या स्त्रिया ह्या सतत आजारी पडतात का? ह्याचा आणि वास्तुशास्त्राचा काय संबंध आहे? जर का तुमच्या एका चुकीमुळं घरातली स्त्री आजारी पडत असेल तर आपण काही नकारात्मक गोष्टी करतोय का, ह्याकडं लक्ष देण्यासाठी आपल्याला थोडासा हा व्हिडिओ बघितला पाहिजे. तर वास्तुशास्त्रामधल्या या क्षुल्लक काही चुकीच्या कारणांमुळं घरातली स्त्री सारखी आजारी पडते आणि घरातील या 5 गोष्टी ह्या आपल्याला कारणीभूत ठरतात. तर कुठल्या गोष्टी आहेत, कोणत्या गोष्टींमुळं घरातली स्त्री किंवा घरातल्या व्यक्ती ह्या आजारी पडतायत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका आणि पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आले असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग लवकरच सुरुवात करूया. तर प्रत्येक व्यक्ती खूप साध्या सोप्या पद्धतीनं आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न करतो आणि वास्तुशास्त्राप्रमाणे सांगितलेल्या गोष्टींकडं जर का आपण दुर्लक्ष केलं तर आपल्याला अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. अगदी पूर्वीच्या काळापासून वास्तुशास्त्र हे अस्तित्वात आहे आणि ह्याचा कळत नकळत परिणाम हे आपल्या घरावर आणि घरातल्या व्यक्तींवर होतो. तर आपण काही गोष्टींकडे दुर्लक्ष करतो, यामुळे आपल्याला अनेक समस्या ह्या आयुष्यामध्ये जगताना येतात आणि भरपूर उपाय करूनसुद्धा हे आजार, ह्या समस्या बऱ्या होत नाहीत. नेहमी कोणी ना कोणी घरातली व्यक्ती ही आजारी पडत राहते आणि घरातल्या स्त्रियांना ह्याचा जास्त वाईट परिणाम हा पडतो. अगदी घरातली कोणीही व्यक्ती आजारी पडली तरी स्त्रीलाच सगळं बघावं लागतं आणि स्वतः घरातली करती स्त्री जरी आजारी पडली तरी संपूर्ण घर हे आजारी पडल्यासारखं वाटतं. तर वास्तुदोषामुळं घरातील वातावरणसुद्धा नकारात्मक बनतं. तर यामुळे अनेक अडचणी निर्माण होतात. त्यातले सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रात्री झोपताना जर तुम्ही दक्षिण दिशेला डोकं करून झोपत असाल तर घरातल्या स्त्रिया वारंवार ह्या आजारी पडतात. या दिशेला डोकं करून झोपणाऱ्या महिला दिवसभर फ्रेश नसतात आणि दिवसभर त्या खूप थकलेल्या दिसतात. तर नकारात्मक ऊर्जेचा संचार हा त्यांच्या अंगी होत असतो आणि हे शास्त्रीयदृष्ट्या सुद्धा सिद्ध झालंय की दक्षिणेकडे आपण डोकं करून झोपलो तर ते आपल्या आरोग्यासाठी हितकारक नसतं. वारंवार त्या लोकांना सुस्ती वाटते असेल तर घराच्या पूर्व दिशेला जाऊन सूर्याकडं तोंड करून त्यांनी बसायचे. असं केल्यानं तुमच्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा कमी होऊन सकारात्मक ऊर्जेचा संचार हा आपल्या अंगामध्ये होतो. नेहमी लक्षात ठेवा की दक्षिण दिशेला डोकं करून कधीही झोपू नये. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला सुद्धा कधीही बाथरूम नसावं. त्या दिशेला बाथरूम असल्यास घरामध्ये नेहमी नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह हा होत असतो. त्यामुळे जर का तुम्ही नवीन घर घेत असाल किंवा घर बांधताना या दिशेला बाथरूम तुम्ही अजिबात बांधू नका. वास्तुशास्त्रानुसार घराच्या अगदी मधोमध आपल्याला जड कोणतीही वस्तू ठेवायची नाहीये. जसं की आजकाल आपण बघतो सोफ्यासमोर आपण एखादं सेंटर टेबल किंवा एखादी शोभेची वस्तू ठेवतो, तर घराच्या आपल्या वास्तूच्या अगदी मध्यभागी कोणत्याही प्रकारची जड वस्तू आपल्याला ठेवायची नाहीये. घरातील मधली जागा ही कायम रिकामी असावी. घर नेहमी व्यवस्थित ठेवावं, त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह उत्तम होतो. वास्तुशास्त्रानुसार घरातल्या भिंतींचा रंगसुद्धा आपल्या आयुष्यावर परिणाम करतो. घरातील भिंतींचा रंग जास्त गडद असेल तर आपल्या घरातील सदस्यांच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होतो. नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह खूप जास्त प्रमाणात होतो. तर घरातील भिंतींचा कलर हा कायम लाईट असावा, शांत असावा. रात्री झोपताना देखील कधीही संपूर्ण अंधार काळोख करून कधीही झोपायचं नाहीये. रात्री झोपताना मंद प्रकाश हा नेहमी असावा. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण आणि पश्चिम दिशेला कोणत्याही प्रकारचा साठा करून ठेवायचा नाहीये. यामुळं घरातली स्त्री ही नेहमी आजारी पडू शकते. खूप उपाय करून देखील सुद्धा त्याला यश मिळत नाही. त्या स्त्रियांच्या अंगात नेहमी नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा राहते. घरातली स्त्री त्यामुळं सतत चिडचिड करते आणि म्हणून वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण आणि पश्चिम दिशेला कोणत्याही प्रकारच्या पाण्याचा साठा सुद्धा आपल्याला करायचा नाहीये. घरामध्ये प्रत्येक गोष्टी करताना कायम वास्तुशास्त्राचा कमीत कमी आपण थोडासा आढावा घ्यायचा आणि त्यानुसार थोड्याशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. तुमच्या जीवनावर याचा आणि आरोग्यावर सुद्धा भरपूर परिणाम होतो. घरातले सर्व सदस्यांच्या आरोग्यावर, जीवनावर म्हणजेच शारीरिक आणि आर्थिकरित्या परिणाम होतो. घरामध्ये आपण जी गोष्ट म्हणतो आपली वास्तू नेहमी तथास्तु म्हणते. म्हणजे आपण घरामध्ये बघा काही बोलत असू तर असं म्हणतात की आपली वास्तू ह्या गोष्टीला तथास्तु म्हणत असते. त्यामुळं आपण कायम व्यवस्थित सकारात्मक कायम घरामध्ये बोलायचे. कुठल्याही प्रकारचे निगेटिव्ह आपल्याला घरामध्ये उच्चारण करायचं नाही आहे, शब्द खराब करायचे नाही आहे. आपल्या वास्तुशास्त्राप्रमाणे अशा अनेक गोष्टी आहेत. बरेचसे आपल्या छोट्या छोट्या कळत न कळत काही आपण गोष्टी करतो आणि त्याचा परिणाम मात्र आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला भोगावा लागतो. तर घरातल्या स्त्रियांनी कोणत्या चुका करायच्या नाही आहेत या बाबतीतले मी बरेच व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत. जर का तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा.
त्यामध्ये मी सांगितले की रात्री टाईमशीर आपण दिवाबत्ती करतो, त्याचा परिणाम काय होतो. जर का रात्रीचा कणिक मळलेला गोळा आपण सकाळी वापरला चपात्या पोळ्या करताना, त्याचा परिणाम काय होतो. त्याच पद्धतीनं बऱ्याचशा गोष्टी अशा मी त्या व्हिडिओमध्ये सांगितल्यात. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि आजचा व्हिडिओ थोडा जरी उपयोगी आवडला असेल तर नक्की इतरांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या पुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.